आपल्याबरोबर मनसेचे कार्यकर्ते अरविंद महाडिक सर आहेत. सर, दापोलीमध्ये जे खेडेगावात आहेत, खेडेगावातून आज अनेक रस्ते बघाल तर त्यांची अवस्था खूप बेकार आहे. वारंवार गावातील काही स्थानिक रहिवासी तक्रारी करत आहे की आमचा रस्ता सुधारावा, पण याकडे शासकीय कर्मचारी दुर्लक्ष आजपर्यंत करत आलेत. काय सांगाल?
आमच्या मी ज्या विभागाचं पदभार सांभाळतो आहे, उसगाव विभाग, या विभागाचा आमचा जो मुख्य रस्ता आहे आगरवांगणी 875 गुडघेपर्यंत जाणारा वारेगावमध्ये, हा जवळजवळ वर्षभरापूर्वी आधी होण्यापूर्वीच आमदारांनी तिथे नारळ फोडला होता. त्याच्यावर आम्ही आवाज उठवल्यानंतर सार्वजनिक बांधकाम, परंतु काम होत नव्हता. वर्षभराने तो काम झाला, तोही अपुरा झाला आहे. अजूनही त्याला मध्ये काही ठिकाणी खड्डे आहेत, काही एक ब्रिज झालेला आहे 875 पाचवीवाडी या ठिकाणी, तोही त्याच्यामध्ये खूप प्रॉब्लेम्स आहेत. वारंवार आम्ही इथे भेट देत असतो. आता आम्ही शेवटचा पर्याय म्हणून आम्ही पक्षाच्या वतीने एक निवेदन दिलेलं आहे की जर का ह्या गोष्टींमध्ये सुधारणा झाली नाही, कारण का अर्धवट रस्ते झाल्याने तो पुढचा होतोय तोपर्यंत मागचा खराब होतो, असेच वारंवार, आणि त्यामुळे आमच्याकडे जाणाऱ्या एसट्यांची हालत खराब होते, दिरंगाई होते, वेळ खूप जातो, गाड्यांची अवस्था खराब होते. त्याला पूर्णतः जबाबदार आहे सार्वजनिक बांधकामचे जे रस्ते आहेत ते दुरुस्त होण्यासाठी वारंवार त्याचे आम्ही पाठपुरावा करत असतो. आता आम्ही पूर्ण निर्णय घेतलेला की यापुढे जर तो तात्काळ त्याची जर दखल घेतली नाही तर मनसे आपल्या स्टाईलने आंदोलन छेडेल.
उन्हवरे साईडला जे उन्हवरे गावचे सरपंच आहेत, पोलीस पाटील असतील, या अगोदर आमचीसुद्धा त्यांना भेट झाली होती. त्यांची अशी तक्रार आहे की आम्ही आमच्या गावचा रस्ता सुधारण्यासाठी या अगोदर वारंवार आम्ही अनेक ठिकाणी शासकीय कर्मचाऱ्यांना भेटलो, पण वारंवार त्यांना सांगूनसुद्धा ते दुर्लक्ष करतच आले. तर याला आम्ही कंटाळून गेलो. काय सांगाल?
आता तेच तर चाललं आहे की सगळ्यांना सगळेजण प्रत्येकजण भेट देत आहेत, परंतु कोणी लक्ष देत नाही. सत्ताधारी लोक निधी पुरवत नाही, यासाठी नेहमी तगादा असतो सार्वजनिक बांधकामच्या लोकांचा की आम्हाला निधी येत नाही, निधी आला तरी तो वापरायचा कुठे, ह्याचे पूर्ण अधिकार काही लोक असतात ते सत्ताधारी आपापल्या परीने यूज करतात. त्यामुळे आम्हाला आता त्यावर पावित्र्य ठेवावं लागणारच आहे.
निवडणुका येतात, निवडणुकांमध्ये आज बघाल तर विकासाच्या नावाने लोकांना म्हणजे एक प्रकारे फसवलंच जातं आहे. आम्ही ह्या गावचा विकास केला, त्या गावचा विकास केला, हे सांगितलं जातं आहे. मला सांगा, आजपर्यंत जे राजकीय कर्मचारी आहेत, राजकारणी जे कार्यकर्ते यांनी आजपर्यंत काय केले दापोली तालुक्यात?
काय नाही, आता इथल्या कार्यकर्त्यांना काय बोलायचं? आपण वरचं केंद्रापासून राजकारण बघतोय. केंद्रापासून सगळे एकामेकाला नुसत्या टोप्या लावायचीच कामं करतात आणि लोक नक्की आता सुज्ञ आहेत. भरपूर शिक्षित तरुण आता राजकारणात आलेले आहेत. तेव्हा आता लोकांना समजायला लागले या योजना काय असतात, कशा लोकांना फसवलं जातं, काय केलं जातं. त्यामुळं नक्की याच्या पुढच्या काळात मनसेला चांगले दिवस येतील असं आम्हाला नक्की वाटतं. म्हणूनसाठी आम्ही हे सर्व आमचे प्रयत्न चालू असतात.